तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे? तर जे इंद्रजित असतो त्याने फलकावर कंपनीच्या लिहिलेलं असतं की आजपासून 8 तास नाही 18 तास काम करायचं आणि ते लिहिल्यानंतर इंद्रजित आतमध्ये निघून जातो. तर दुसरीकडे जी राणी असतात आणि सगळे कामगार असतात ते फलक बघतात. राणी जी असते ती फलक वाचते. वाचल्यानंतर राणी बोलते, एवढा वेळ 8 तास नाही 18 तास जमणार नाही, आपण एवढा वेळ काम करणार नाही. सर्व जे कामगार असतात जमा झालेले असतात आणि इंद्रजित त्यांना बघून बोलतो की काय रे, काय झालं आहे तिथं, एवढा क्राऊड का केला आहे, का थांबले आहे तिथं? तर राणी बोलते, एवढे तास कोण काम करणार? तर जो इंद्रजित असतो तो बोलतो, ज्याला काम करायचं नाही आहे त्यांनी गेटच्या बाहेर निघायचं. आणि इंद्रजित पुढं चालतो, त्याच्या पाठीमागं सगळे कामगार चालतात आणि सगळ्यांना गेटच्या बाहेर इंद्रजित काढून देतो आणि गेट लावून घेतो आणि बोलतो, हे बघा, ज्याला काम करायचं असेल त्यांनी 8 तास नाही 18 तास इथून पुढं काम करावं लागेल तरच कारखान्यात यायचं, नाहीतर नाही आले तरी चालेल, असं इंद्रजित बोलतो. दुसरीकडे जी राणी असते ती बोलते, नाही, आम्ही काम करणारच तर पण 8च तास, हे तर खूप अन्याय आहे आमच्यावर आणि कामगारावर, असं राणी बोलते. पण इंद्रजित काय ऐकायला तयार नसती. त्यामुळंच सर्व कामगार जे असतात त्यांनी स्ट्राईकवर असतात आणि गेटच्या बाहेरच सर्वजण जमलेले असतात. आता इंद्रजित आणि राणीमध्ये आणखी काय होतं आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.